तुम्ही तुमच्या आयुष्यात जे कष्ट घेतले आहे, तुम्ही जे काही मिळवलं आहे, त्यासाठी स्वतःच स्वतःचं कौतुक करायला सुरुवात करा. कारण तुम्ही खूप काही सहन केलं, पण आशा सोडून दिली नाही. तुम्ही थकला नाहीत, निराश झाला नाहीत, इतरांना दोष देत बसला नाहीत. तुम्ही स्वतःला बंद करून घेतलं नाही. वेगवेगळ्या गोष्टीबद्दल तुमच्या मनात भीती होती, त्या भीतीचा सामना करून तुम्ही पुढे गेले आहात. तुम्ही स्वप्न फक्त पाहिलीच नाहीत, तर ती प्रत्यक्षात आणून दाखविली. तू असाच आहे, तू तसाच आहे, अशा प्रकारच्या लोकांच्या तिरसट बोलण्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं. तुम्ही कितीतरी लोकांना मदत केली. तुम्ही आजवर अनेक सत्कर्मे केलीत. तुम्ही त्याचा पत्ता कोणालाही लागू दिला नाही. तुम्ही केलेल्या मदतीचं श्रेय कधी स्वतःकडे घेतलं नाही. कठीण प्रसंग येऊन गेलेत, तरीही तुम्ही निराश झाला नाहीत. आपलं भविष्य उज्ज्वल आहे असाच विचार तुम्ही केला. तुमच्या आतल्या आवाजावर तुम्ही विश्वास ठेवला. तुम्हाला वाटतं त्यापेक्षा तुम्ही खूप महत्त्वाचे आहात. तुम्ही एक महान व्यक्ती आहात. म्हणूनच म्हणतो, स्वतःचे कौतुक स्वतः करायला सुरुवात करा, कारण तुमच्यासाठी कोणीही ते करणार नाही.